आता आपण श्रीरामपूर MIDC मध्ये आलो आहे. MU प्लास म्हणून या साईटचं नाव आहे. आपण ट्रेनिंग पर्पजेससाठी ना वेगवेगळे व्हिडिओ शूट करतोय. त्याच्यामध्ये ground mounted, elevated, parapet level, त्याच्यानंतर तुमचे वेगवेगळे, आता जसं की इथं आपण आलोय, फ्लश माउंटेड सोलर सिस्टीम आपण याला म्हणतो. ही डिरेक्टली पत्र्यावर डिरेक्टली फ्लश, म्हणजे त्याला पॅरलली आपण लावलेली असते, त्याच्यामुळे आपण याला फ्लश माउंटेड सिस्टीम म्हणतो. आता इथे जे स्ट्रक्चर जे वापरलं जातं, तर आपण मायक्रो रेल्स किंवा मिनी रेल किंवा रेल टाईप स्ट्रक्चर आपण याला म्हणतो. आता हे जे आहे तर हे रेल्स आहेत. आता याची लांबी जर पाहिली तर साधारण 300 mm एवढी लांबी आहे. उंची जर पाहिली तर 100 mm एवढी त्याची उंची आहे. तुम्ही पॅनलच्या एंडला ज्यावेळेस क्लॅम्पिंग करतात तर ते ह्या क्लॅम्पला आपण एंड क्लॅम्प असं म्हणतो. हे ॲलन कीनी या ॲलन बोल्टला आपण टाईट करतो आणि हे टाईट होऊन जातं, म्हणजे जेणेकरून पॅनल जो आहे तर तो वारा आला किंवा काही जरी आलं तर ते उचकत नाही. सेम त्याच पद्धतीला तिकडच्या बाजूला पण आपण एक एंड क्लॅम्प लावलेला आहे. आता याची जी लांबी असते, म्हणजे एंड क्लॅम्प लावायची, तर ती साधारण पॅनलच्या स्टार्टिंग पासून तर इथपर्यंत साधारण आपल्याला 40 सेंटीमीटर एवढा डिस्टन्स सोडावा लागतो. त्याच पद्धतीने दुसऱ्या दिशेला पण आपण 40 सेंटीमीटरचा गॅप सोडलेला आहे. आता हे जे आपण स्पेसिफिकेशन्स, म्हणजे जे स्ट्रक्चर लावायची जी पद्धत आहे किंवा प्रॅक्टिसेस आहेत, तर हे सोलर पॅनलची वॉरंटी कव्हर झाली पाहिजे ह्या पद्धतीने आपण ते सोलर पॅनल्स लावलेले आहे. या पॅनलची रुंदी जर तुम्ही विचारली तर अशी तुमची 2.3 मीटर आहे आणि अशी 1.2 मीटर आहे. तर ह्याच पद्धतीने याला आपण रेल्स वगैरे लावावे लागतात. भरपूर केसेसमध्ये भरपूर साईट्सवर असं होतं की ही जी रेल आहे तर ही डिरेक्टली ह्या कोपऱ्याला लावली जाते आणि ती रेल त्या कोपऱ्याला लावली जाते. तर त्याच्यामध्ये प्रॉब्लेम काय होतो, हा सोलर पॅनल जो आहे याच्यावर इथे ना झोळ पडून जातो, हा इथे वाक पडतो, त्याच्यामुळे जे पॅनलचे ब्रेकेज वगैरेचे जे चान्सेस असतात तर ते जास्त होतात. आता या 200 किलोवॅट, 260 किलोवॅटच्या साईटवर आहे आपण एक साधारण एक 480 पॅनलच्या जवळपास आपण पॅनल्स लावलेले आहेत. या एका एका स्ट्रिंग जर आपण पाहिली, 18 ते 20 पॅनल्सशी मिळून एक स्ट्रिंग आपण केलेली आहे. तुम्ही जर उतार जर पाहिला तर हा नॉर्थ साईडला उतार आहे आणि तिकडची बाजू जर तुम्ही पाहिली तर ते आपण साऊथ साईडला उतार दिलेला आहे. जर तुम्ही अँगल जर पाहिला तर इथे अँगल जो घेतलेला आहे, म्हणजे पत्र्याच्या अँगलनुसारच आपण सोलर पॅनल माउंट केलेले आहे. तर पत्र्याचा जो अँगल आहे तर तो साधारण 6 डिग्रीज एवढा आहे. तर 6 डिग्रीजनीच आपण सोलर सिस्टीम लावलेली आहे. भरपूर जणांचा हा प्रश्न असतो की आपण साऊथ डिरेक्शनला सोलर सिस्टीम लावली पाहिजे, म्हणजे त्या दिशेला तिकडच्या उतारावरच आपण सोलर सिस्टीम लावली पाहिजे. तर असं काही नाहीये. तुम्ही नॉर्थ साईडला जरी सोलर सिस्टीम जरी लावली तर इथलं जे काही जनरेशन आहे तर ते तुम्हाला जास्तीत जास्त 10 टक्क्यांनी, 10 ते 12 टक्क्यांनी हे आउटपुट कमी होतं. आणि तिकडच्या बाजूने जे आपण लावलेले आहे तर तिथे फुल इफिशियन्सी आपल्याला सोलरमध्ये आउटपुट मिळतं. आता भरपूर जणांचा हा एक प्रश्न असतो की साऊथला पण आपल्याला लावायचं आहे आणि 18 डिग्रीचाच अँगल घेतला पाहिजे, तर हेही गरजेचं नाहीये. तुम्ही 18 डिग्री अँगल न घेताना 5 डिग्रीचा अँगल, 6 डिग्रीचा, 7 डिग्रीचा जो काही पत्र्याचा अँगल आहे तो जरी घेतला जास्तीत जास्त इफिशियन्सीमध्ये जे कमी होती तर ते एक साधारण एक 1.5-2 टक्क्यांचं आउटपुट आपलं कमी होतं, पण ठीक आहे, तेवढं आपण कॉम्प्रोमाइज करू शकतो. जर तुम्ही प्रॉपर जर अँगल जर घ्यायचाच आहे, म्हणजे आता इन केसमध्ये जर तुम्ही साऊथ साईडला जर आले ह्या बाजूला, आता जसं की आता ही साऊथ साईड आपण पाहतोय, साऊथ साईडमध्ये तुम्ही जर पाहिलं की पॅनल आता हे 6 डिग्रीच्या अँगलने आपण लावले. जर मला हे प्रॉपर 18 डिग्रीच्या अँगलने जर लावावं लागले असते तर मला इकडची जी बाजू आहे तर ती उंच करून घ्यावी लागली असते. आता ही बाजू जर मी उंच केली असती तर ह्या पॅनलची जी शॅडो आहे तर ती थोडीफार माग इथपर्यंत गेली असती. जी आता तुमची फक्त जी शॅडो आहे तर ती एक 15-20 सेंटीमीटर जाते, तर त्याच्याऐवजी ते 30-40 सेंटीमीटर गेली असते. मग मला काय प्रॉब्लेम आला असता की ज्यावेळेस हे पॅनल्स मी जवळजवळ लावलेले आहेत तर त्या केसमध्ये मला इथेही एक 30-40 सेंटीमीटरचा गॅप ठेवावा लागला असता. यांनी होतं काय, माझी स्ट्रक्चरची जी उंची आहे ती मी वाढवली, म्हणजे जेणेकरून पत्र्यावर जो आहे तर ते वजन मी वाढवलेलं आहे. दुसरं, स्ट्रक्चरची कॉस्ट यामध्ये वाढलेली आहे. आणि तिसरी गोष्ट जी आहे, मी जिथे आता इथे जी सोलर सिस्टीमची जी रिक्वायरमेंट आहे तर ती भरपूर जास्त आहे, 260 नाही तर यांची रिक्वायरमेंट 300 350 किलोवॅट एवढी आहे. पण जागेअभावी, जागा कमी असल्यामुळे आपण इथे कमी सोलर सिस्टीम लावता येते. आता ह्याच केसमध्ये तिसरी गोष्ट अशी झाली असती, मी जर उंची जर वाढून घेतली असती तर त्या केसमध्ये तो एरिया जो आहे सोलर पॅनलचा तर तो वाढला असता. तर ह्या केसमध्ये आपण कस्टमरला असं कन्व्हिन्स केलं की सोलर सिस्टीम आपण जवळजवळ लावूया, भले इफिशियन्सी 1-1.5 टक्क्यांनी कमी होऊ द्या, पण स्ट्रक्चरचा खर्च आपल्याला याच्यामध्ये वाचतो, रूफवरचा जो वेट आहे तर तो आपला कमी होतो, आणि तिसरी गोष्ट स्पेस जो आपल्याला लागतोय तर तो आपल्याला कमी होतो. आता आउटपुट फार तर फार आपला किती कमी होतोय, 1.5-2 टक्क्यांनी. पण सोलर सिस्टीम आपली जर पाहिली आपण, ही जर जागा जर वाचवली तर कमीत कमी 7 ते 8% सोलर सिस्टीम आपण जास्त लावू शकतो. आता हे साईट टू साईट डिपेंड करतो. आता हे जे मी चालायला जे आम्ही इथे साईटवर जे इन्स्टॉल केले तर हे वॉकवेज आहे, टाटा पॉवरची सिस्टीम, टाटा पॉवरची सोलर सिस्टीम आहे. त्याच्यामुळे वॉकवेज जर पाहिले तर हे वॉकवेज जे लावले जातात तर ते प्रॉपरली जे पर्लिन जे येतात पत्र्याच्या तर त्याच्यावरच हे माउंटिंग केली जाते. आता हे खाली आपण हे अशा पद्धतीने एक स्ट्रक्चर लावलेलं आहे ज्याच्यावर आपले सोलर हे जे वॉकवेज जे आहेत तर ते लावलेले आहे. याची रुंदी जर पाहिली वॉकवेजची तर टाटा पॉवरचे जे वॉकवेज येतात तर ते साधारण 350 mm चे येतात. याची उंची जी येते तर ती साधारण 15 mm ची तुम्हाला येते. आणि हे जर पाहिलं तर ही सेफ्टी, याला लाईफ लाईन असं म्हणतो आपण, ही पॅरलली तुमच्या वॉकवे बरोबर जाते. आता तुम्ही नट बोल्टिंग जर पाहिली टाटा पॉवरच्या वॉकवेज मध्ये तर ही SS 304 ची आपण नट बोल्टिंग केलेली आहे. प्रॉपर 4-4 फुटांच्या अंतरावर आपण अशा पद्धतीने ही माउंटिंग केलेली आहे. दुसरी गोष्ट, पत्र्याचा उतार ह्या बाजूनी आहे तरी पण जर तुम्ही वॉकवेज जर पाहिले तर ते होरिझॉन्टल आहेत. तर होरिझॉन्टल का बरं आहे, तुम्ही इकडच्या बाजूने जर पाहिलं तर इथून थोडा वॉकवे हा उंच करून घेतलेला आहे आणि इकडची हाईट जी आहे ही कमी आहे, त्याच्यामुळे हा फ्लॅट वॉकवे आपल्याला इथे लावता आलेला आहे.
हेच जर तुम्ही नॉन टाटा पॉवरची जर कुठली साईट असेल तर इथे टाटाचा वॉकवे वापरला जात नाही. तर त्या केसमध्ये आपल्याला काय करता येतं, डिरेक्टली जिथं पत्रा तुम्ही लावलेला आहे पत्र्यावर डिरेक्टली आपण तो वॉकवे इन्स्टॉल करतो, म्हणजे जेणेकरून याची जी हाईट आता जी वाढलेली आहे तर ही डिरेक्टली कमी होते. आणि रिवेटिंगच्या थ्रू, म्हणजे लोड असा गरजेचा नाही की तो पर्लिनवरच येईल, तो डिरेक्टली तुमच्या पत्र्यावर पण येऊ शकतो. आता पॅनल्स जर तुम्ही पाहिले तर 540 वॅट पीकचा हा पॅनल आहे, हाफ कट मोनोपर्कमध्ये. हाफ कट का बरं, आता एका पॅनलमध्ये तसं जर पाहिलं तुम्ही तर 72 सेल्स असतात, पण हा आता हे सोलर सेल्स आपण कापलेले आहेत मधून, म्हणजे मॅन्युफॅक्चररने, तर त्याच्यामध्ये 72 मल्टिप्लाइड बाय 2 तर असे 172 सॉरी 144 सेल्स याच्यामध्ये दिलेले आहे. आता तिसरी <laughs> एक प्रॉब्लेम असा आहे की हा पाईप जर पाहिला, भरपूर वेळा कस्टमर काय करतात, क्लिनिंगला वर येतात आणि तो पाईप ॲज it is ठेवतात. तर ते पाईपामुळे होतं काय की शॅडो त्या सोलर पॅनलवर पडते आणि हॉटस्पॉटचा प्रॉब्लेम इथे येतो. आता हेच पॅनल समजा जर आहे ना महिना दीड महिना असेच जर ठेवले तर इथे 100% हे जेवढे पॅनल्स आपण लावलेले आहेत तर तिथे हॉटस्पॉटचा एक प्रॉब्लेम येऊ शकतो. अजून एक गोष्ट जी आहे तर सोलर पॅनल ज्यावेळेस इथले आता मेंटेनन्स आपल्याकडे नाही आहे, तर लेबर लोक काय करतात भरपूर वेळा ते फक्त सोलर पॅनलवर पाणी टाकून देतात. त्यांनी काय होतं, आता इथे स्लोप कमी आहे, तुम्ही ही ॲल्युमिनियमची जर फ्रेम पाहिली तर साधारण याची 2 mm किंवा एक 2.5-3 mm नी ना सोलर ग्लासपेक्षा याची हाईट जास्त आहे. त्याच्यामुळे प्रॉब्लेम असा होतो की सगळी जी डस्ट येते तर ती खाली येऊन इथपर्यंत ती साचून जाते, म्हणजे इथे पाणी साचून जातं. आता पाणी ज्यावेळेस इव्हॅपोरेट होतं किंवा पाणी ज्यावेळेस उडून जातं तर त्या केसमध्ये काय होतं, हे जी घाण तुमची जी बसलेली आहे तर ती हे ॲज it is राहते. त्याच्यामुळे सोलर पॅनलच्या क्लिनिंगच्या वेळेस हे गरजेचं आहे की प्रॉपरली तुम्ही ते मॉप करून इथली जी घाण आहे तर ती काढून घेतली पाहिजे. आता ह्या केसमध्ये इथे 1.5-2 वर्ष झालेले आहे सोलर सिस्टीम लावून, तर हॉटस्पॉटचा इफेक्ट जो आहे तर ह्या शेवटचा जो सेल आहे ना, हा शेवटचा सेल यांचा डॅमेज होऊ शकतो. याच पद्धतीने जर पाहिलं तर सगळ्याच सोलर पॅनल्सला तो प्रॉब्लेम झालेला आहे. आता तुम्ही पत्र्याच्या एंडला जर पाहिलं तर आपण अशा पद्धतीने ती रेलिंग दिली, सेफ्टी रेलिंग, जेणेकरून त्याची जी शॅडो आहे तर ती पण याच्यावर पडायला नको सोलर पॅनल्सवर. आणि माणसांचं जे जाणं येणं जे राहणार आहे तर ते जास्तीत जास्त इथेच राहणार आहे. त्याच्यामुळे आम्ही रेलिंग करताना फार तर फार तिथंच केलेली आहे. आर्थिंग जे आहे, आता तुम्हाला इथे कुठेही ओपन केबल्स दिसणार नाही. आता काय सोलरचे जे केबल्स असतात 4 स्क्वेअर mmच्या DC cables, तर त्या जर बाहेर आपण जर ठेवल्या ना तर ते सनरेज पडून पडून त्याचं जे वरची जी लेअर असते किंवा जे इन्सुलेशन असतं तर ते जळून जातं. त्याच्यामुळे मग फ्युचरमध्ये त्याच्यात एरर्स येऊ शकतात. आता इथे जर तुम्ही पाहिलं तर कुठेही वायर केबल तुम्हाला ओपन दिसणार नाही.
त्या बाजूला जर पाहिलं तर त्याला लाइटनिंग अरेस्टर असं आपण म्हणतो. लाइटनिंग अरेस्टर आता इथं जो वापरलेला आहे तर तो साधारण 20 फूट उंचीचा आहे. तो ESC type lightning arrester आहे. लाइटनिंग अरेस्टरचं काम काय आहे, ज्यावेळेस वीज वगैरे पडती तर ते लाइटनिंग डिरेक्टली जे आहे तर ते ग्राउंड करायचं. तर ह्या पद्धतीने आपण ते लाइटनिंग अरेस्टर लावलेलं आहे. त्याच्यानंतर जागोजागी जर तुम्ही पाहिलं तर UPVC pipes आपण लावलेले आहे पाण्यासाठी. म्हणजे ज्यावेळेस त्यांचे लेबर लोक ज्यावेळेस येतात तर ते पॅनल्स क्लीन करून घेता येतात. तुम्ही जर इथे ह्या साईटवर जर पाहिलं ना तर पॅनल्स चांगल्या पद्धतीने क्लीन केलेले नाही. तुम्हाला अजून पण इथे दिसेल की डस्ट जी आहे ना तर ती त्याच्यावर जमलेली आहे. म्हणजे त्याचा प्रॉब्लेम 100% इन फ्युचर. आपण ज्यावेळेस म्हणतो की आउटपुट कमी होतो सोलर सिस्टीमचं, आपण एक एक टक्क्यांनी सांगतो 20 वर्ष 25 वर्षांसाठी, पण ह्या पद्धतीने जर क्लिनिंग असेल किंवा मेंटेनन्स जर अशा पद्धतीने असेल, पाईप्स वगैरे जर अशा पद्धतीने जर टाकले असतील साईटवर तर डिग्रेडेशन हे तुमचं 2% पण होऊ शकतं. मग कस्टमरला त्या केसमध्ये तुम्हाला सांगावं लागतं की आम्ही ज्यावेळेस तुम्हाला जनरेशनची गॅरंटी देतोय किंवा तुम्हाला सांगतोय की एवढं एवढं जनरेशन होतंय तर त्याचं मेंटेनन्स पण चांगल्या पद्धतीने झाला पाहिजे.